अहिल्यानगर हादरले! घोडेगाव परिसरात गँगवॉर, गोळीबारात एकाचा मृत्यू, एकाची प्रकृती चिंताजनक. अहिल्यानगर शहरातील घोडेगाव परिसरात दोन गटांमध्ये झालेल्या भीषण गँगवॉरमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या या धक्कादायक घटनेत गोळीबार करण्यात आला असून त्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नितीन सिरसाट नावाच्या इसमाचा गोळीबारात मृत्यू झाला आहे, तर फुलमाळी नावाचा इसम गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्याच्यावर साईदीप हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून पुढील उपचारासाठी पुण्यात हलविण्याचा निर्णय घेतला जात आहे. घटनेनंतर साईदीप हॉस्पिटल परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिसरात तणावाचे वातावरण असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारीचे उपाय केले आहेत. गोळीबाराचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी दोन गटातील जुन्या वैमनस्यातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून संबंधित आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहेत. या घटनेमुळे घोडेगाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.